पटकवलं आहे फलटण पत्रकार, फलटण शहर व तालुक्यातील पत्रकार संघाने. चौथा क्रमांक फलटण पत्रकार संघ, त्यांना या ठिकाणी सन्मान केलं जातं. यशवंत खराटे पाटील यांनी यायचं आणि या ठिकाणी ते बक्षीस स्वीकारायचं. प्रमोदांना निंबाळकर यांच्या हस्ते आपण ते बक्षीस देतो. पत्रकार संघातील सर्व खेळाडूंनी या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी चौथा क्रमांक पटकावला पत्रकार संघाने आणि याचं वितरण होत आहे आदरणीय प्रमोद अण्णा निंबाळकर. आणि या ठिकाणी तिसरा क्रमांक पटकावला आहे सद्गुरू व महाराजा उद्योग समूह. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सद्गुरू व महाराजा उद्योग समूह तिसरा क्रमांक आणि बक्षीस वितरण केलं जातं फलटण तालुका शिवसेना प्रमुख नानासाहेब तथा पिंटू हिवरे यांच्या शुभ हस्ते.
हलू नका, हलू नका.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. तृतीय क्रमांक. टाळ्या झाल्या पाहिजेत खेळाडूंसाठी. अतिशय उत्कृष्ट खेळ या ठिकाणी त्यांनी केलेला आहे. आणि अंतिम सामन्यातील उत्कृष्ट त्यांनी खेळ केला, मात्र थोडा त्यांनी पराभव पटकावला. असा द्वितीय क्रमांक पटकावला आहे डॉक्टर असोसिएशन संघाने. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस आदरणीय जयकुमार शिंदे आणि ज्येष्ठ पत्रकार आदरणीय अरविंद मेहता यांच्या हस्ते. द्वितीय क्रमांक डॉक्टर असोसिएशन सन्मानित करतात भारतीय जनता पक्षाचे सरचिटणीस आदरणीय जयकुमार शिंदे दादा आणि ज्येष्ठ पत्रकार आदरणीय अरविंद मेहता.
चला, प्रथम या, चला.
आणि यानंतर मॅन ऑफ the series, या सिरीज मधील सर्वोत्कृष्ट खेळाडू कोण आहे? कोण आहे? तर जोरदार टाळी स्वागत करूया कुलदीप भगत यांचं आणि यांना सन्मान केला जातो सुभाष बांबुरे, ज्येष्ठ पत्रकार अरुणा मेहता आणि यशवंत खराटे पाटील यांच्या हस्ते. या आजच्या या स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू कुलदीप भगत, जोरदार टाळ्यांनी आपण सन्मानित करतोय. पत्रकार संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक अरुण मेहता, सुभाष बांबुरे, त्याचबरोबर यशवंत खराटे पाटील यांच्या शुभ हस्ते. आणि या आणि आपण सर्वजण गेले 2 दिवस या ठिकाणी ज्या क्रिकेट स्पर्धा पार पाडल्यात, फलटण शहर व तालुक्यातील पत्रकारांच्या वतीने आयोजित या 2026च्या स्पर्धा आणि या तब्बल 18 संघांनी या ठिकाणी सहभाग घेतला होता. 2 दिवस चाललेल्या या स्पर्धेमध्ये सर्वांनी या खेळाचा आनंद घेतलाय. आणि आपण सर्व जाणतात की कैलासवासी शिवसंदेशकार हरिभाऊ निंबाळकर यांच्या स्मरणात या स्पर्धा खेळल्या जातात आणि आजचा अंतिम सामना आणि त्यांच्या शुभ हस्ते बक्षीस दिले जाणार आहे. ते पंचायत समितीचे माजी सभापती आदरणीय विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांना विनंती करेन त्यांनी 2 शब्द सर्वांच्या वतीने बोलावे.
आज या पत्रकार सामन्यात सर्व टीम सहभागी झाल्या. मला वाटलंच नाही की पत्रकार खेळतात. मुख्य म्हणजे म्हणजे ज्या पद्धतीने खेळले त्या पद्धतीने म्हणजे फलटण तालुक्यात उत्तम अगदी उत्कृष्ट खेळाडूंसारखेच खेळले. म्हणजे आत्ता जेवढे सिक्स मारले असतील त्याच्यापेक्षा बॉलच कमी पडले असतील मला तर वाटतं. म्हणजे मी नुसते सिक्सच बघतोय कधीपासून. तर सर्व टीम्सला मनापासून खूप खूप शुभेच्छा आणि अति म्हणजे उत्तम खेळ झाला म्हणून आम्ही थांबून राहिलो आणि अगदी म्हणजे सर्वांचं मनोरंजन झालं. त्याबद्दल मी सर्व पत्रकारांचे म्हणजे उत्तम नियोजन केल्याबद्दल आभार मानतो. आमचं स्वागत केलं, आमचा मान राखला, त्याबद्दल मी मनापासून आभार मानतो. सर्व टीमचा परत एकदा शुभेच्छा देतो. पत्रकार संघटनेला लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि यावेळी सुद्धा 2026चा सर्वोत्कृष्ट संघ, विजेता संघ फलटण एज्युकेशन सोसायटी जोरदार टाळ्या स्वागत करूया आणि त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते जोरदार टाळ्या आपण स्वागत करतोय. फलटण एज्युकेशन सोसायटीचा विजेता संघ. नाईक सर या भैया. 2026चा विजेता संघ फलटण एज्युकेशन सोसायटी सन्मानित करतात श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर आणि जोरदार टाळ्या या विजेता संघासाठी.
एक मिनिट.
2026चा विजेता संघ फलटण एज्युकेशन सोसायटी सन्मानित करतात श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर. खाली या फोटो घेण्यासाठी सर्व खेळाडूंनी, सर्व मान्यवर आणि खेळाडू यांनी फोटोसाठी कृपया खाली यायचं आणि मोठ्या उत्साहामध्ये पार पडला आजचे सामने 2026चे.
पुढच्या काढा, पुढच्या काढा.
तुम्ही इथं या. असा काढू
हा.
या सगळे मान्यवर, मान्यवर या सगळे. तुम्ही खेळाडू सगळे.
सर्व खेळाडू यांनी मान्यवरांसमवेत या ठिकाणी फोटो सेशन करायचं आहे. विजेते खेळाडू, या वर्षाचा विजेता संघ फलटण एज्युकेशन सोसायटी सन्मानित केलं आहे श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते.
सर पाठीमागे या, पाठीमागे.
सर्व मान्यवरांचे आभार, धन्यवाद, thank you.
थोडं लांबून एक फोटो घ्या. हा पेपरला आपल्याला.
नाही बसणार, थोडं माग
सचिन, इथनं फोटो येते का बघ.
हे थोडं पाठीमागे या सगळे. युवराज हे.
2 मिनिटं हो जरा पाठीमागे या, सस्ते तुम्ही.
सस्ते मागे, सस्ते मागे.
सस्ते पाठीमागे या.
अजून अजून थोडं हा.
नाहीत बसणार एवढी.
नासिरबाई कट झाले.
तुम्ही विशाल इकडे या.
थोडं रील साठी 15-20 सेकंदाचा हे घ्या.
व्हिडिओ व्हिडिओ घे नाही देते.
नाही, लाईव्ह चालू आहे. उभा घ्या, उभा घ्या.
पुढं बघा.
उभा घ्या की तुमचे.
पुढं, हा, पुढं बघा.
उभा, उभा व्हिडिओ, व्हिडिओ, व्हिडिओ.
फोटो बी काढा कोणतरी.
उभा शॉर्ट घ्या काका तुमचा.
थांबा, उभा घ्या काका.
थांबा जरा.
काकाला घेऊन दे, थांबा, हे शॉर्ट घ्या.
तुम्ही या की किरण, शक्ती तू ये ना. किरण या की किरण.
बसणार नाही तेवढी.
थोडं नाही पडणार, काय झालं? मग दोन्ही संघ लाईव्ह झाले.
सगळे पत्रकार नाचायला चला.
सगळे पत्रकार नाचायला चला.
डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन सोनिया, एक बात सच, डॉन को पकड़ना मुश्किल नहीं, नामुमकिन।
अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन? अरे दीवानो, मुझे पहचानो, कहाँ से आया मैं हूँ कौन?
HRKK.
मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके, कित का तू डॉन तन्ने अरे गरे फेटे। हाँ, मान जा रे बेटे, घणे लेवे ना तू ठेके।
कित का तू डॉन तन्ने अरे घर बेटे, खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा। बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ, गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
HRK.
बाप तो बाप रहेगा.